राज्यात आज लोकशाहीचा उत्सव साजरा होत असून विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नऊ जागांसाठी एकशे त्र्याऐंशी उमेदवार निवडणूक आखाड्यात असून बत्तीस लाख दोन हजार सातशे एकावन्न मतदार हे उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद करणार आहेत.
तीन हजार दोनशे त्र्याहत्तर मतदान केंद्रांवर नऊ विधानसभेच्या जागेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. आज सकाळपासून शांततेत मतदानाला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रणजित मुळे, सचिव पद्माकर मुळे यांच्यासह मुळे कुटुंबियांनी पश्चिम मतदारसंघात आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघात सकाळी अकरा वाजेपर्यंत सहा पॉईंट अठरा टक्के मतदान झाले होते.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मी आहे छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिम मतदारसंघामध्ये. आपण या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर सकाळपासून मतदार हे आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल होत आहेत. यावेळी प्रशासनाकडून अ, सहाय्यता कक्ष, ॲम्ब्युलन्स व इतर सुविधेची देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. सकाळच्या सात वाजेपासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सकाळचे सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाचा वेळ असणार आहे. शहरातील विविध ठिकाणी आपण आज बघितलं, सकाळी उत्सवपूर्ण वातावरणात आपले मतदार मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला दिसत आहे. पोलिसांचा चोख तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. जो छत्रपती सं संभाजीनगरतील नऊ विधानसभा क्षेत्रासाठी ही मतदान प्रक्रिया पार पडत आहे. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी व मोठ्या सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कॅमेरामन अख्तर शेख सोबत Sanjay Bharsakale, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.